श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, 12 तारखेला शनिवारी आहे हनुमान जयंती. याच दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि याच दिवशी आहे शनिवार. श्री हनुमानाचा वार हा एक चांगला असा योग जुळून आला आहे. या दिवशी आपण आपल्या देवघरात एक विशेष नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे, हनुमानाला जो अत्यंत प्रिय आहे. हनुमानाची आपल्या घरातील देवघरात जरी मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तरी काही हरकत नाही, परंतु आपण आपल्या देवघरात हा नैवेद्य अवश्य ठेवला पाहिजे. यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतात, घरातील गरिबी दूर होते, घरातील कटकटी, दोष, पीडा ह्या सर्व दूर होतात. तर हनुमानांचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि मोठा सुद्धा मानला जातो. या दिवशी आपण आपल्या घरात सकाळी लवकर उठून देवपूजा करायची आहे आणि देवांसमोर बसून आपण हनुमान चालिसाचा पाठ सुद्धा आपल्याला अवश्य करायचा आहे. आवर्जून आपल्याला एक नैवेद्य जो आहे तो विशेष करून आपल्याला हनुमानाला दाखवायचा आहे. जरी आपल्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती नसेल तरी सुद्धा आपल्याला आपल्या देवघरामध्ये हा नैवेद्य आवर्जून ठेवायचा आहे. आता जो नैवेद्य कोणता आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. सकाळी लवकर उठून घरात देवपूजा करायची आहे आणि देवांसमोर बसूनच आपल्याला हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. हनुमान चालिसाचा पाठ तुम्ही दिवसभरामध्ये सुद्धा कधीही करू शकतात किंवा तुमच्या जवळ मंदिर असेल तर तिथे बसायला जर जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. यामुळे बजरंग बलीची कृपादृष्टी आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती होत असते. बजरंग बली हे अत्यंत लवकर प्रसन्न होतात, म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला एक नैवेद्य हनुमानाला दाखवायचा आहे. तो म्हणजेच आपण आपल्या देवघरात गूळ आणि चणे ठेवायचे आहे, म्हणजेच फुटाणे हे आपण थोडे घ्यायचे आहे आणि थोडासा गूळ हे एकत्र वाटीमध्ये घेऊन त्यातील गूळ जे आहे ते आपल्याला बारीक करून फुटाणे त्यामध्ये मिक्स करून ती वाटी आपल्याला, त्याचबरोबर एक पाण्याचा ग्लास सुद्धा आपल्याला देवघरासमोर ठेवायचा आहे आणि त्यावर तुळशीपत्र देखील आपल्याला ठेवायचे आहे. आणि असा हा एक नैवेद्य आपल्याला हनुमानाला दाखवायचा आहे आणि हात जोडून आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी आपण हनुमानाला सांगायच्या आहेत, बोलायचे आहेत की आपल्या सर्व संकटांपासून आमचे रक्षण करा. आणि त्यानंतर आपण तो नैवेद्य तिथेच ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर हे चणे जे आहे ते गूळ जे आहे ते आपण साधारण दिवसभर ठेवून संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातील सर्व लोकांना प्रसाद म्हणून वाटायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो हनुमानाला अतिशय प्रिय आहे, तो न चुकता आपल्याला उद्याच्या दिवशी दाखवायचा आहे.
आता तुम्ही हे केव्हा करू शकता, तर तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकतात, म्हणजे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी दाखवला तरी सुद्धा चालेल. तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही गूळ आणि चणे हे आपण आपल्या देवघरात ठेवायचे आहे. चणे म्हणजे जे आपण भाजीमध्ये वापरतो ते नाही, तर काळ्या रंगाचे असतात फुटाणे, ते पिवळ्या रंगाचे देखील नाहीत. तर अशा पद्धतीने आपण हनुमानाला हे फुटाणे जे आहे त्याचबरोबर गूळ जे आहे ते आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी हा उपाय नक्कीच तुम्हाला करायचा आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमची सर्व अडचणीतून सुटका होईल. त्यासोबत आपल्याला किचनमध्ये 2 साबूत लवंग घ्यायचे आहे आणि लवंग जे आहे ते कुठनही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, फूल असलेल्या 2 लवंग आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यांच्या चरणी आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरी जाईचे तेल असेल किंवा मोहरीचे तेल असेल त्याचा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी लाल रंगाची वात त्यात घालायची आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला लाल रंगाची वात घालायची आहे. त्यानंतर आपण हनुमानांसमोर हात जोडून प्रार्थना करायची आहे की आपल्यावरती जे काही संकट आहे, जे काही आजारपण घरातील असतील ते सर्व दूर होऊ दे, आपल्या जीवनात जे काही अडचणी आल्या आहेत त्यापासून सुटका मिळो अशी प्रार्थना आपण करायची आहे. आणि त्यानंतर आपण हनुमान चालिसाचे पाठ करा. त्यानंतर आपण जय श्रीराम ह्या मंत्राचा 11 वेळा जप करा. हा जप केल्यानंतर हनुमंत लवकर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे जमेल ते सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकतात. पूजा अर्चना झाल्यानंतर आपण आपली मनोकामना जी आहे ते बोलून दाखवायचे आहे आणि हनुमानाचे डोके टेकून आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला आवर्जून हा एक नैवेद्य, त्याचबरोबर 2 लवंग जे आहे ते हनुमानाच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि एक दिवा तुम्हाला मोहरीच्या तेलाचा लावा किंवा मग जाईच्या तेलाचा लावा, तुमच्याकडे जे तेल असेल त्याने तुम्हाला एक दिवा सुद्धा लावायचा आहे आणि हनुमानाला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या जवळ जर मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला दर्शनाला जायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.